हाय.
आता तुम्ही बघू शकता, आम्ही पॅकिंग करून चाललोय. आमचं लगेज बघू शकता. आम्ही एका स्पेशल ठिकाणी चाललो आहे. सो तुम्हाला आम्ही दाखवू ती स्पेशल ठिकाण. बघा, आमच्यासोबत राहा तुम्ही.
हो, सकाळी मॉर्निंगला 7 वाजता आम्ही तुम्हाला दाखवू आम्ही कुठे स्टॉप आहे आमचा last stop.
पोचलोय. So stay tune. हे बघा, आता आम्ही दादर स्टेशनला आहोत. सो अजून ट्रेन आली नाहीये, थोडा वेळ आहे ट्रेनसाठी, त्यामुळे वेटिंग करतो आहे. मग भेटू थोड्याच वेळात.
गुड मॉर्निंग गाईज. आता आम्ही जस्ट पोहोचलो आहे एका ठिकाणी. वेळेच्या अगोदरच पोहोचलोय, 20 मिनिटं अगोदर.
Morning.
सो चला दाखवू आम्ही कुठे पोहोचलोय.
अजून थोडा पाऊण तास आहे, थोडं वेट करा अजून.
<laughs> थोडा वेट करा, दाखवू आम्ही कुठे पोहोचलो आहे तुम्हाला लवकरात लवकर. बाय.
बाय.
आता जस्ट आम्ही बसलो आहे गाडीमध्ये. आता बघू किती वेळ दिसतंय लागणार आहे. सो बघू आता किती वेळात पोहोचतोय ते.
हा, आमंत्रण बरोबर.
रुद्र झोपलाय, रुद्र दमलाय.
<laughs> दमलाय रुद्र. बॅक तुम्ही बघू शकता परिसर आजूबाजूचा. पोहोचू आणि भेटू थोड्याच वेळात. बाय. बघू शकता आम्ही आता जस्ट पोहोचलो आहे. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो आहे, ते स्टे करणार. समर्थ. गुड मॉर्निंग गाईज. आता तुम्ही बघू शकता कुठे आलो आहे आम्ही. जस्ट रेडी झालो आणि बाहेर निघालो आहे.
हो, मोबाईल पडलाय.
सो बघू शकता आजूबाजूला सराउंडिंग बॅकग्राऊंड खूप गर्दी आहे. सो आपण कंटिन्यू करू हा ब्लॉग.
ठीक आहे.
काय खाते ग?
ये ना मी. हा डोसा डोसा.
या बघू शकता खूप गर्दी आहे. सो बॅक कॅमेरा
ए.
थांब. राहू.
श्री स्वामी समर्थ. लाडूंचा प्रसाद आहे हा, घरून बनवून आणलेला. आणि त्याचप्रमाणे ह्या पुरणपोळ्या आहेत स्वामींना ज्या आवडतात त्या, पण मुंबईवरून आणलेला आहे. अक्कलकोटला आमच्या स्वामींच्या घरी. सो आता आमचं दर्शन झालंय, लवकरात लवकर झालं आमचं दर्शन. तुम्ही दाखवू शकता.
जा उभा राहा पटकन जा.
आता तुम्ही बघू शकता आम्ही आलो आहे स्वामींनी जी समाधी घेतली त्या मठाच्या इथे. सो
श्री स्वामी समर्थ.
भवानी मातेचं भव्य मंदिर तुम्ही बघू शकता. 4 तासात ऑलमोस्ट 4 तास लागले आम्हाला ह्या लाईनीमध्ये. आम्ही स्टार्ट केलेलं, आता तुम्ही पाहू शकता.
फर्स्ट फ्लोअरला आहे.
ते 4 राऊंड होते.
फर्स्ट फ्लोअरला आता पोहोच.
फर्स्ट फ्लोअरला आलो आता, तुम्ही बघू शकता फ्लोअर गेट नंबर 1. ऑलमोस्ट 4 गेट आम्ही 4 3 2 1 असे करून आलो आहे. आता बोलतात तर आहे, बघू. काल पौर्णिमा असल्या कारणाने गर्दी होती ना, सो गर्दीने खूप हैराण परेशान झालोय. पण ठीक आहे, देवीचं दर्शन भेटेल आता आम्हाला. हा हा बोला.
शेवटच्या 5 मिनिटामध्ये दर्शन होणार असं तर ते सिक्युरिटी काका बोलले.
रुद्र हवा खातोय, रुद्र हवा खातोय.
रुद्राने आमच्या खूप पेशन्स, म्हणजे खूप पेशन्स त्याने आज हे केलंय, नाही तर काय खरं नव्हतं आमचं आज.
बघू आता. <laughs>
नाही तर रडून रडून हैराण केलं ते.
पण आता बघू देवीचं दर्शन तुम्हाला देऊ.
सिंगल लाईन करा हो ताई.
ओ मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचतो आहे. बघू तुम्हाला देवीचं दर्शन नशिबात असेल तर तुमच्या भेटेल, तरी पण आम्ही प्रयत्न करू दाखवण्याचा. थांबा तुम्ही आमच्या सोबतच. कसं वाटलं 4 तास?
स्पेस खूप छान वाटलं,
<laughs> फायनली दर्शन झालं मातेचं. आता भरपूर खुश आहोत. कसं वाटतंय?
खूप छान दर्शन झालेलं आहे.
खूप छान दर्शन झालं.
आपल्याला घाबरवलेले हा ऑलमोस्ट 3.5-4 तास की एवढा टाइम लागेल तेवढा टाइम लागेल.
3.5 तास आम्ही होतो लाईनीत, पण मस्त झालं दर्शन.
तुम्ही बघू शकता ग्राउंडमध्ये ह्या साड्या आहेत आईच्या वस्त्र, म्हणजे ज्यांना घ्यायचे असतात नेसवलेल्या साड्या असतात माताजीच्या. आता मी तुम्हाला अजून एक मंदिर दाखवतो आहे जे आम्ही एक्सप्लोअर केलं आहे. हे मंदिर सहसा कोणाला असं माहिती नाही आहे, पण ते तुम्हाला आज दाखवतो आहे. तर तुम्ही नेक्स्ट टाइम येऊ शकता इथे. हा परिसर बघू शकता तुम्ही त्या आजूबाजूचा, खूप छान आहे. ग्रीनरी तर ऑसम आहे. आणि हे देवी महालक्ष्मीचं मंदिर आहे. सुंदर असं नक्षीकाम केलं या मंदिरावरती बघा.
तरी गदावरी पासून
देवीची आता साडी, देवीचं आता वस्त्र चेंज करतायत, तर त्यासाठी आता तयारी चालू आहे. त्यामुळे इथे बघू शकता तुम्ही.
हा, मी जरा बघ.
ॲक्च्युली या मंदिरात आता एक प्रसंग घडला आहे. कालच या मंदिरामध्ये चोरी झाली आहे, त्यामुळे सगळे दागिने वगैरे जे देवीचे दागिने होते ते सगळे चोरी झाले. आता जस्टच पोलीस गेले इथून. असं केलं नाही पाहिजे. तर सगळे इन्क्वायरीचे कामं चालू आहेत, त्यामुळे आता थोडंसं माहोल इथे शांतीचं आहे. पण आपल्याला थोड्या वेळातच दर्शन मिळेल देवीचं. तुम्ही स्टे ट्यून बघा, थोड्याच वेळात तुम्हाला मी दाखवते. गुड इव्हनिंग.
Hi, good evening.
संध्याकाळचे 6:15 झाले आहेत. आत्ता सकाळपासून आम्ही थकलो खूप. म्हणजे 3 मंदिराचं दर्शन झालं.
पहिलं तर स्वामी समर्थ तुळजापूरला गेलो, त्याच्यानंतर महालक्ष्मी मंदिर आणि आता
स्वामी समर्थ, दुसरं आपण कोणतं गेलो तुळजापूर, तिसरं महालक्ष्मी आणि आता चौथं सिद्धेश्वर. सो आता वाजले हां तिथे पण गेलो, हा समाधीला गेलेलो.
चोळप्पांच्या पण मठात गेलेलो.
म्हणजे ऑलमोस्ट सकाळपासून फक्त आम्ही फिरतोच आहे, दर्शनच घेतोय. आम्ही सकाळी आलो मॉर्निंगला, 6 वाजता. एक मिनिट थांबा.
गजरे घेतलेत आम्ही.
गजरे घेतलेत मंदिरासाठी.
तुझ्यासाठी.
मंदिरासाठी गजरा घेतला आहे. आता तुम्हाला बॅकग्राऊंड दाखवते, पाठचा नजारा. खूप सुंदर मंदिर आहे, स्वच्छ, नीट अँड क्लीन.
सिद्धेश्वर,
बघू शकता तुम्ही.
सिद्धेश्वराय.
हे आता नवीन केलेलं आहे, शेड नवीन केलंय.
हा, हे आता ऑलमोस्ट नवीन बनवलेलं आहे. पहिले हे सगळं नव्हतं. ऑलमोस्ट 2-3 वर्षानंतर येतो आहे, त्यामुळे एवढी कल्पना नाही. आणि बोटिंग सुद्धा आहे इथे. I think लवकर बंद होत असेल बोटिंग,
नाही, 9, 9:30 पर्यंत पर्यंत.
9:30 पर्यंत असते. चला let's see, करूया बोटिंग. पहिले दर्शन घेऊया, मंदिरात जातो, दर्शन घेतो.
मंदिराचं हे दाखव, झूम करून.
बघू शकता तुम्ही सिद्धेश्वर. ऍक्च्युली प्रत्येक वेळेला जेव्हा आम्ही येतो घाईघाईच होते, पण ह्या टाइमाला फुरसतमध्ये आहे, त्या होत आहे दर्शन.
आम्ही येतो दर टायमाला, ह्यांचं फर्स्ट टाइम झालेलं आहे.
<laughs> नाही, फर्स्ट टाइम नाही, ऑलमोस्ट येतो आम्ही 2-3 वर्षांनी. आता हे दर्शन झालंय, पण ऑलमोस्ट स्वामींचं आणि तुळजाभवानीचं दर्शन घेतो. सिद्धेश्वर आम्ही लास्टला ठेवतो, पण अनफॉर्च्युनेटली राहून जातं. पण ठीक आहे, चला आज देवाचं दर्शन होईल आणि घेऊ आपण. आतमधलं तुम्हाला दर्शन घडवतो आम्ही. सोबत राहा आमच्या. बाय.
फुलं पण घेतलेलं आम्ही.
हो,
चला नंतर भेटू, बाय बाय.
थोड्या वेळात. संध्याकाळ, सुंदर संध्याकाळ आहे. बघू शकता किती शांत आणि प्रसन्न आहे.
हे वरती कर. बघ बघ.
पोपट बघ कसं काय <laughs> पिल्लांना भरवतोय त्याच्या. पोपटाचं पिल्लू आहे ते त्याच्या आईची वाट बघतोय. त्याची आई आजूबाजूला त्याला धान्य गोळा करायला गेली.
अरे त्याची आई आतमध्ये, पप्पा.
नाही, एकच बाळ आहे ते छोटस.
नाही नाही, दोघं दोघं पण गेले बाहेर.
बघ, ते छोटं बाळ आहे
नाही नाही, सर्व आलेत बघ.
आणि त्याचे मम्मी डॅडी बाहेर गेलेत.
डब्बा धरून बसलाय त्या पिल्लांना घेण्यासाठी. हलव नको.
गरुड पक्षी आहे हा.
हे आहे सिद्धेश्वर मंदिर. आवाज ऐकू शकता, किती सुंदर पक्ष्यांचा आवाज येतोय आजूबाजू.
लहान मुलांना फसवते. अलाउड नाही.
माझे सारे दर्शन झालेले आहेत. आता मुंबईकडे रवाना होतो आहे. आता संध्याकाळची ट्रेन आहे आमची. सो आता वाजले आहेत 6:45 झाले आहेत.
गाईस, आता फक्त लास्ट स्पॉट पहा.
सो 6:45 झाल्या कारणास्तव आता आमच्याकडे, हां, तर आता आमच्याकडे एकच तास उरलेला आहे.
आता डायरेक्ट स्पॉट्स मुंबई.
तर आम्ही जी सकाळपासून गाडी बुक केलेली आहे ती आम्हाला ड्रॉप करेल स्टेशनला. स्टेशनला पोचल्यावरती आम्ही 8:50ची ट्रेन आहे, सो ती पकडून आम्ही मुंबईला येतो. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.